तर हिंदी सक्ती विरोधामध्ये मनसे आक्रमक झालेली आहे. पुण्यामध्ये मनसे आक्रमक झालेली असून मनसेनं जर हिंदी सक्ती झाली तर पुण्यामध्ये दादा भुसे यांना फिरू देणार नाही अशी भूमिका घेतलेली आहे. आक्रमक भूमिका मनसेनं घेतलेली आहे. हिंदी सक्ती विरोधात पुण्यातील मनसे आक्रमक झाली आहे. राज्यभरातच मनसे आक्रमक झाली, मात्र पुण्यामध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांनी जर हिंदी सक्ती झाली तर पुण्यामध्ये शिक्षण मंत्री दादा भुसे यांना फिरू देणार नाही अशी आक्रमक भूमिका घेतली आहे. बाबर यांनी ही भूमिका मांडली आहे.
पहिलीच्या विद्यार्थ्यांना तिसरी भाषा का हवी? आपण महाराष्ट्रात राहतो, मराठी भाषा प्रत्येक मुलाला आली पाहिजे, ती मातृभाषा आहे. हिंदी आपली ही राष्ट्रभाषा नाही, तरी पण हिंदीचा आग्रह छुप्या पद्धतीने खरं तर राज्य सरकार करत आहे. आम्ही त्याला कडाडून विरोध करत आहोत. मागच्या 5 ते 6 दिवसामध्ये आम्ही पुणे शहरातल्या प्रत्येक शाळांमध्ये माननीय राजसाहेब ठाकरे यांनी दिलेलं पत्र पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. जर दादा भुसेंनी हा आदेश लवकरात लवकर पाठीमागे घेतला नाही तर मला वाटतं की जोपर्यंत आदेश होत नाही तोपर्यंत दादा भुसेंना मी पुण्यात येऊ देणार नाही.